भाजपचे ज्येष्ठ नेते अशोक इरनक यांचा वाढदिवस, संपूर्ण शहापूर बाजारपेठ बॅनरमय. भाजपचे ज्येष्ठ नेते, प्रदेश उपाध्यक्ष अशोक इरनक यांचा वाढदिवस एकवीस मे रोजी उत्साहात पार पडला. आदिवासी आघाडी प्रदेश सरचिटणीस एन डी गावित, प्रदेश कार्यकारिणी सदस्य भरत पाटील, रवी चंदे, रामदास पाटील, जिल्ह्यातील नामांकित पुढारी, कार्यकर्ते यांनी शहापूर भारतीय जनता पार्टी कार्यालयात त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपली हजेरी दर्शवली. प्रदेशाध्यक्ष बावनकुले, आमदार किसन कथोरे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार संजयजी केळकर, आमदार महेश चौगुले, जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी, अशोकराव इडके, आदिवासी विकास मंत्री खासदार हेमंत सावरा, आदिवासी मोर्चा संघटन मंत्री किशोरजी काळकर सर्वांनी प्रत्यक्ष संपर्क साधून शुभेच्छा दिल्या. शहापूर बाजारपेठेत भावी आमदार म्हणून बॅनर झलकल्याचे दिसून आले. भविष्यात पक्षातील त्यांचे संघटन पाहता विधानसभा उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता दिसून येते.
ठीक आहे, असू दे, काय नाही होत.
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Saheb, happy birthday to you Saheb, happy birthday to you Saheb, happy birthday to you.